नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये. माझी हो शिल्का. सकाळी जी दोघांची भेट झाली त्यानंतर पुन्हा दोघे एकमेकांना दिसलेच नाही. तो खाली ब्रेकफास्टसाठी आला तेव्हा हेमा नव्हती, म्हणजे ती पण नसणार. फक्त तिच्या मागे मागे फिरायचे चाललं होतं. एकटी घरात आता तर फिरणार नाही हे सुद्धा कन्फर्म झाले. अमित पण पहाटेच बाहेरगावी गेला होता. उद्या दुपारीच येणार होता. त्याचा पण आजचा शेड्यूल पूर्ण बिझी होता. आत्ता रात्री जर तो लवकर आला तरच तिचा चेहरा दिसेल. ब्रेकफास्ट करता करता फक्त तिचाच विचार डोकावत होता. दोन तीन वेळा नजरसुद्धा स्टेप्सवर गेली होती. त्यात आता एक स्टाफ ब्रेकफास्ट वर घेऊन जात असल्याचं दिसलं तर ती खाली येण्याचे चान्सेससुद्धा कमी झाले. पण आजची सकाळ त्याची खूप छान झाल्यासारखे मनातून वाटलं. तिचा प्रेझेन्स अजूनही त्याला त्याच्या आसपास जाणवू लागला होता. त्यात तिची बडबड कानात गुदगुल्या केल्यासारखी फील होत होती. ओठावर छोटंसं हसूसुद्धा होतं. दोघींनी एकत्र हेमाच्याच रूममध्ये नाश्ता केला. हेमाने पायाला काय लागलं विचारलं. तिने चुकून सकाळचा विषय काढला नाही. रूमचा बेड लागला म्हणून तिने विषय मिटवला. हेमाचे फोन कॉल चालू होते. त्याच बरोबर अवंतीलाही फोन येत होते. ते बघून हेमाला आश्चर्य वाटलं होतं. तिचं असं म्हणणं होतं की ती एक डॉक्टर होती, मग तिचं बिझी असणं आवश्यक होतं. पण अवंती ना जॉब करत होती ना काही काम. फक्त गावात काहीतरी फालतू सुधारणा करण्याचा ठेका घेतला होता. ते काम तिच्यासाठी फालतू वाटत होतं. तिचं असं मत होतं, ज्यांना काही काम नाही त्यांना असल्या फालतू गोष्टी सुचतात. मग त्या कामाची तिच्या नजरेत काडीमात्र किंमत नव्हती. तिचे फोन कमी आणि अवंतीचाच फोन जास्त वाजत होता. अवंती फोनवर बोलत गॅलरीमध्ये उभी होती. त्यात तिचा कणखर आवाज कानाला कर्कश लागत होता. त्यामुळे हेमा थोडीशी वैतागलेली होती. थोड्या वेळातच सामान येईल, आले की उतरवून घ्या आणि मोजून घ्या. एकही सामान कमी वाटले की लगेच फोन करा. अवंती गावठी, बॉसी टोन वापरत ऑर्डर देतच रूममध्ये आली. हेमाने डोळे मिटून उघडले. अगं किती फोन येतात तुला? हे असे फालतू काम करण्यापेक्षा करिअरचा विचार कर. कुठेतरी जॉब कर, काहीतरी स्वतःचा बिझनेस स्टार्ट कर. शेवटी न राहवून हेमाने वैतागून तिला सल्ले द्यायचा ठेका घेतलाच. कारण ती जी अकॅडमी चालवत होती त्यातून तिला एक रुपयासुद्धा भेटत नव्हता हे लक्षात येत होतं. आत्ता तर गावात वीज प्रकल्प आणण्यासाठी वणवण भटकली तेही तिच्या कानावर पडलं होतं. काय करिअर आणि जॉब घेऊन बसली? करिअर सेल्फ इंडिपेंडंट, नाव कमवण्यासाठी करतात आणि जॉब पैसा कमवण्यासाठी करतात. मला दोन्ही गोष्टी नको आहेत. त्यापेक्षा ज्यात आपल्याला सुख मिळतं ते काम करावं. आता तुला डॉक्टरी सोडून पेंटिंग करायला लावली तर तू पेंटिंग करशील का? नाही ना? मग माझंही तसंच आहे. मला ज्या गोष्टी करायला आनंद मिळतो ती गोष्ट करत आहे. आत्ता मी जी अकॅडमी उघडली आहे त्यातून मला जास्त नफा होत नसेल तरी गावातल्या मुलांना त्याचा फायदा होत आहे. तो आनंद सर्वात जास्त आहे. आता तर अकॅडमी उघडलेली आहे, वेळ लागेल ना? उलट पहिले खूप कमी रिस्पॉन्स होता. पण आता हळूहळू अकॅडमी फुलायला लागली म्हणजे आजूबाजूच्या खेड्यातली मुलं पण येऊ लागली आहे. तू कधीतरी माझ्या अकॅडमीमध्ये नक्की ये. तुला तुझ्या काही आयडिया असतील तर मला शेअर कर. मी अजून गावात कुठल्या प्रकारच्या सुधारणा होतील त्यासाठी सर्च करतच आहे.
अवंतीच्या गोष्टीचं कौतुक करून भरभरून तिला सांगत होती. असे विषय निघाले की तिच्या मनात एक उत्साह येत होता. नवीन जोश भरत होता. पण त्या गोष्टीत हेमाला काडीमात्र इंटरेस्ट नव्हता हे तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत होतं. तिने तिच्या समोर ठेवलेली फाईल उचलली आणि बघू लागली. आता तर तुझा दीर आमच्या गावात इन्व्हेस्टमेंट करणार आहे. अवंती बेडवर ठेवलेले कपडे घडी घालत म्हणाली तसं हेमा फाईलमध्ये लक्ष काढून तिच्याकडे प्रश्नार्थी नजरेने बघू लागली कारण तिला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. कबीर गावात इन्व्हेस्टमेंट करणार? कशासाठी? तिने बोलत हातातली फाईल बाजूला ठेवली. अगं पाटलांचा मुलगा सौरभदादा आहे ना, त्यांचे चांगले संबंध आहेत. मग आमच्या गावात फॅक्टरी उभी करायचा सुद्धा प्लॅन आहे. मागे तुझा दीर त्यांच्या मित्राबरोबर अकॅडमीच्या उद्घाटनाला आले होते ना, तेव्हा या गोष्टीवर बोलणं झालं होतं. अकॅडमी झाली की फॅक्टरीचं काम करायचं होतं, पण ह्या वीज प्रकल्पामुळे ते काम अडलं होतं. आता लाईटीचे काम तर गावात चालू झाले आहे. तसेच फॅक्टरीचेही काम लवकरच चालू करण्याचा विचार आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत ह्या गोष्टी बोलायच्या आहे. त्यासाठीच मी इकडे येणार होते. पण मध्येच तुझा पाय तुटला. ते सगळं काम बाजूला राहिलं आणि तुझ्यासाठी मला यावं लागलं. त्यानंतर तुझ्या दिराने पण तुझ्यामुळे नाव काढलं नाही. त्यांना वाटलं असेल की मी आता तुमच्या घरात तुझी काळजी घेत आहे म्हणून मला जमणार नाही. अवंती तिचं डोकं लावत हेमाच्या डोक्यावर खापर फोडत म्हणाली. अगं थांब, काय बोलते कळते का? कबीर बिझी असेल नाही तर त्याला त्यात इंटरेस्ट नसेल म्हणून त्यावर त्याने काहीच अजून रिप्लाय दिला नसेल. असल्या फालतू गोष्टी तो विचार करत नसेल की तू माझ्या घरात राहिली आहे म्हणून तुला वेळ भेटत नसेल. काहीपण डोकं लावते. हेमा तिच्या बोलण्यावर वैतागून म्हणाली. एवढा मोठा बिझनेसमॅन असल्या गोष्टी डोक्यात ठेवेल का? मग तूच सांग काय कारण असेल? पहिले तर ते तयार झाले होते आणि त्यांनी सांगितलं सुद्धा होतं चार पाच दिवसांनी मी तुम्हाला कधी यायचं मीटिंगला सांगतो. दोन दिवसानंतर मीच इकडे आहे. अवंती स्वतःला इम्पॉर्टन्स देत म्हणाली. कपाळ माझं. असले भ्रम पाळू नकोस. थांब तुझा भ्रम मी तोडते.
हेमाने नकारार्थी मान हलवत कबीरला फोन लावला. तिच्या बोलण्यात थोडासा अहंकार वाटत होता. जणू अवंतीला तिची जागा दाखवून द्यायची होती. तिने कॉल लावून स्पीकरवर टाकला. अवंती भुवया जोडून तिच्याकडे बघू लागली. पाच ते सहा रिंगनंतर त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. त्याचा सॉफ्ट अँड मॅजिकल आवाज तिच्या कानावर पडला तसं हृदयाची धडधड वाढू लागली. का कुणास ठाऊक आपण जसं हेमाला बोललो तसंच त्यानेही आपल्याला इम्पॉर्टन्स द्यावी हे मनाला वाटून गेलं. बिझी आहे का? हेमा बोलली. काय झालं? तुझी तब्येत ठीक आहे ना? कबीरने काळजीने विचारलं कारण अमित आता दुपारपर्यंत घरी येणार होता. मग हेमाची जबाबदारी त्याच्यावर होती. मी ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नकोस. मला थोडं बोलायचं होतं. तू अवंतीच्या गावात कुठल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहे का? जस्ट कळलं म्हणून विचारलं. हेमा शांतपणे म्हणाली. तसं तो मोबाईल घेऊन चेअरला मागे टेकला. अजून तर अमितला सुद्धा तो ह्या गोष्टीबद्दल बोलला नव्हता. मग हेमापर्यंत ही गोष्ट अवंतीकडून कळली असणार. येस. त्याने एका शब्दात उत्तर दिलं.
नाईस. मग कधीपासून काम करणार आहे? म्हणजे अवंती आणि माझं त्या गोष्टीवरच बोलणं चाललं होतं. अजून त्या प्रोजेक्टबद्दल तुमची काही खास मीटिंग झाली नाही. अवंतीकडून कळलं तू खूप छान काम करत आहे. त्यासाठी वेळ जाऊ नये म्हणून विचारलं. हेमा बोलण्यात एक प्रकारची काळजी दाखवत म्हणाली. तिला तर त्या गोष्टीबद्दल काही घेणंदेणं नव्हतं पण अवंतीचा भ्रम तोडायचा होता ना. सौरभसोबत माझं यावर बोलणं झालं आहे. ह्या वीकमध्ये माझा पूर्ण शेड्यूल पॅक आहे. सो नेक्स्ट वीकमध्ये त्या गोष्टीवर विचार करेल. तो शांत आवाजात म्हणाला आणि इकडे तिचा चेहरा थोडासा पडला. हेमाने अवंतीकडे बघून हसत भुवया उंचावल्या. अवंतीने त्यावर काहीच रिॲक्ट केलं नाही. कुठेतरी हेमा आपल्याला कमी लेखत आहे असं मनाला वाटून गेलं. बरं लवकर तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर. गावासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे तू ह्यावर लवकर विचार कर. हेमा हसून म्हणाली. Yes, take care. तो टाईम बघत म्हणाला. त्याची मीटिंग होती. ओके. तिला कळताच तिने फोन बंद केला. कळलं का? तो काही तुझा विचार करून नाही बोलला. हेमा उपहासाने म्हणाली.
बरं बरं. दोन मिनिटांचं काम पण किती भाव खात आहे. सगळं तर बोलून झालं आहे. अजून काय बोलायचं आहे काय माहीत. अवंती जबडा घट्ट आवळून म्हणाली. ज्या गोष्टीतली माहिती नसते ना त्यावर बोलू नये. फॅक्टरी उभं करणं म्हणजे दोन विटा रचणे असं होत नाही. त्यासाठी खूप काही प्लॅन्स तयार करावे लागते. जाऊ दे मी पण कोणाला सांगते. तुला तर गावातच राहायचं आहे म्हणून तुला गावाच्या बाहेरच्या गोष्टी सांगून काही उपयोगच नाही. अगं जग किती पुढे गेलंय आणि अजून तू फक्त गाव गावच करत आहे. गावातून बाहेर ये. गाव कधी सुधारणार नाहीये. तुझी लाईफ जग. या शहरात तू स्वतःसाठी जगू शकते. तुझी स्वप्न पूर्ण होतील. मी तुला तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी हेल्प करेल. पण तू गावाच्या गोष्टी सोडून सांग. हेमा तिचा हात पकडत कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होती. अवंतीने एक नजर तिच्या हाताला बघून तिच्याकडे बारीक डोळे करून बघू लागली. कसलं काय? माझी मैत्रीण वर्ष झाले ग्रॅज्युएशन कंप्लीट करून इथेच राहते. अजून तिला जॉब मिळत नाहीये. अवंती तिचा हात बाजूला घेत म्हणाली. तुझी कुठली मैत्रीण इथं राहते? हेमाला थोडंसं आश्चर्य वाटलं. आमच्या गावचीच आहे. मंजिरी नाव आहे. तिच्या भावासोबत राहते. वर्ष झालं ती चांगली जॉब शोधत आहे पण भेटत नाहीये. तुझ्या ओळखीचं कोणीतरी असेल तर तिच्यासाठी जॉब बघशील का? अवंती मंजिरीचा विषय काढत म्हणाली. कारण दोन तीन दिवसाखाली दोघींचा फोन झाला होता त्यावर मंजिरीचा निराश आवाज तिला आवडला नव्हता. ठीक आहे. हॉस्पिटलमध्ये तर कुठली वॅकन्सी खाली नाहीये. पण अमित आला की त्याला सांगते. हेमा तिच्या मनासारखं करत म्हणाली. डोक्यात काहीतरी विचार येत होते म्हणून ती लगेच तयार झाली. दिवस तर तिचा इथे चांगला गेला असं वाटत होतं. उलट तिच्या कामाला तिला किती जास्त वेळ मिळत होता असे जाणवले. कारण घरात कोणी ना कोणी येत होतं. मग त्यांचं चहापाण्याचं बघा, घरातलं काम, परत अकॅडमीमध्ये जावं. दिवसभर फक्त तिच्या डोक्यात कामच काम होते. तिला ज्या गोष्टीवर अभ्यास करायचा होता त्या गोष्टी दरवेळेस मागे राहायच्याच. आणि त्यात इंटरनेटचा प्रॉब्लेम. पण इथे हेमाने तिच्या मोबाईलमध्ये वायफायचा पासवर्ड टाकून दिल्यामुळे मनसोक्त यूज होत होता. तसेही इथे काहीच काम नव्हतं. सगळं काही हातात येत होतं. आल्यापासून मनाला आणि हाताला पायाला शांतता भेटल्यासारखी वाटत होती आणि तिच्या अभ्यासाला जास्त वेळ मिळत असल्यासारखं तिला वाटलं.
हेमाच्या गोळ्या चालू असल्यामुळे जास्तकरून ती झोपेतच होती. म्हणून अवंती शांततेत काम करत होती. ती उठली की तिच्याबरोबर थोडंफार बोलून इकडच्या तिकडच्या गोष्टींवर चर्चा करून अजून माहिती मिळत होती. कुचकी होती पण नॉलेज भरपूर होतं. अशीच डॉक्टर झाली नव्हती. गावात असं कोणाशी बोलण्यासारखं तिला भेटलंच नव्हतं. म्हणजे तिच्याएवढं नॉलेज असलेला व्यक्ती असायचा किंवा पूर्णपणे काहीच माहीत नसलेला व्यक्ती असायचा. दूध फॅक्टरीबद्दल तिने खूप काही सर्च केलं होतं. तसेच नोटमध्ये सुद्धा लिहित होती. आता तिच्या डोक्यात होतं की कुठल्यातरी दूध फॅक्टरीला भेट द्यावी, त्याशिवाय अजून आपल्याला माहिती मिळणार नाही. पण घरातून कसं बाहेर पडणार ह्याचा विचार करत होती. हेमा काय बोलेल? शेवटी तिच्या घरात हेमा आणि ती बाहेर असं होऊ शकत नव्हतं ना? रात्री जेवतानाही दोघी जेवत होत्या. काल कबीर लवकर आला होता. आज त्याची कमी तिला भासत होती. आज आपण दोघी एकत्र झोपू. अमित उद्या येणार आहे. बरं. तिला तर आनंदच झाला. एकटं झोपायला नको वाटलं. दहा साडेदहा वाजले होते. हेमा बेडवर आडवी झाली होती. आज हेमा तिच्या फ्लोअरवरच फिरत होती. खाली गेलीच नव्हती. कारण अमित नव्हता. अवंतीने दोन तीन वेळा खाली वर केलं होतं आणि आत्ताही फोनवर बोलण्यासाठी गार्डनमध्ये फिरायला गेली होती. असे एकटे एकटे एकलकोंड्या रूममध्ये बसायची सवय नव्हती. मोकळ्या हवेत श्वास घ्यायची सवय होती. राधाने वर जाताना हाक मारून सांगितलं होतं म्हणजे ती स्वतः तिला रूममध्ये घेऊन जाणार होती म्हणून ती निश्चिंत तिला जेवढा वेळ हवा तेवढा वेळ ती गप्पा मारू शकत होती. तिच्या आईला, वडिलांना फोन करून मनसोक्त गप्पा मारल्या होत्या. त्याचबरोबर हेमाच्या नावाने मीराने शंख फोडला होता. आता मंजिरीशी फोनवर बोलत ती गार्डनमध्ये चकरा मारत होती. नोकरीबद्दल तिने हेमाशी बोलली म्हणून ती सुद्धा खुश होती. आपण कधी भेटायचं? मंजिरी म्हणाली. घरी ये की. अवंती बिनधास्तपणे म्हणाली. काय? वेड लागलं का? मी तिथे येणार नाही. आपण बाहेरच भेटू. मंजिरीने लगेच मान हलवत म्हणाली. का? काय झालं? नाहीतरी घरात कोण पण नसते. अवंती साधीभोळी, मनात काही नव्हतं म्हणून बिनधास्त बोलून मोकळी झाली. पण मोठ्या लोकांची नखरे तर तिला काय माहीत होतं. गावात तर कोणीही आलं तरी घरी घेऊन यायची पद्धत होती. तसेच ती बोलून मोकळी झाली होती. नको, वाटलं तर मी त्या घराच्या बाहेर येते, तू बाहेर ये. आपण दोघीजणी बाहेर फिरून तुला पूर्ण सिटी फिरवून आणते. मंजिरी खुश होत म्हणाली. आवडलं होतं की अवंती सिटीमध्ये आलेली आहे. अगं ही दिवटी म्हणेल मला बरं नाही आणि ही महाराणी कुठे फिरते? माझी सेवा करायला आली का शहर भटकायला आली? अवंती तोंडावर हात ठेवत हसत म्हणाली. तिचीही इच्छा आता होत होती की आता आपण शहरात पाऊल ठेवलंच आहे तर पूर्ण शहर फिरून तर यावं. पुन्हा असा मौका कधी मिळेल सांगता येत नव्हतं. एकदा विचारून बघ. नाहीतरी तिच्या हाताखाली एवढे नोकर आहेत, तुझी काही गरज पण नाही. सकाळी जाऊन संध्याकाळी पुन्हा घरी आणून सोडते. मंजिरी म्हणाली. हां ठीक आहे, मी विचारून सांगते. अवंती म्हणाली. दोघींच्या काय गप्पा संपतच नव्हत्या.
कबीर नुकताच गाडी पार्किंगमध्ये लावून त्याची टाय काढतच डोअरच्या दिशेने जात होता. खिदळण्याचा आवाज झाला तशी त्याची नजर आवाजाच्या दिशेने पडली. अवंती फोनवर कोणाशीतरी बोलत जोरात हसत होती. त्याने टाईम पाहिला तर रात्रीचे अकरा वाजले होते आणि त्यांच्या घरात आजपर्यंत एवढी शांतता होती की कधी सकाळीसुद्धा एवढा कोणाचा आवाज येत नव्हता तेवढा तिचा आवाज गुंजत होता. त्यात हसून हसून काय सांगत होती ते तिचं तिलाच कळत होतं पण तिच्या हसण्याने तिच्या आजूबाजूचा परिसर फ्रेश वाटत होता. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून त्याच्याही चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. दिवसभराचा शीण तिच्या हसऱ्या चेहऱ्याने कुठे पळून गेला होता. तिच्या हसण्यात किती सुकून आहे हे त्याच्या मनाला पटत होतं. सकाळ सकाळची घाबरलेली, मध्येच चिडकी अवंती आठवून अजूनच हसू आलं. त्यात तिचं बोलणं. उफ्फ. गोंधळली होती पण तिचा धांदरटपणा कधी गोड वाटू लागला त्याचं त्याला कळत नव्हतं. आज पूर्ण दिवस तर त्याचा शांततेत गेला होता. अशी शांतता त्याची लाईफ बनली होती पण त्या शांततेत रंग भरणारी अजून त्याला सापडली नव्हती. पण तिच्या हसण्याचा रंग त्याच्या आयुष्यात भरत होता का? मॅग्नेटसारखा कधी तिच्या दिशेने खेचला गेला त्याचं त्याला कळलं नाही. हसता हसता तिची नजर समोर गेली आणि तिचं हसूच गायब झालं. दोघे एकमेकांच्या डोळ्यात आरपार बघू लागले. तिला सकाळची सकाळ आठवली आणि तिच्या अंगावर सर्रकन काटा पसरला. अवंतीचा आवाज बंद झाला म्हणून मंजिरी तिकडून हॅलो हॅलो करत होती. तो गालात हसत एक हात पॉकेटमध्ये घालून एक पाऊल तिच्या जवळ आला तसं ती पटकन एक पाऊल मागे टाकते. अ हां बोला. अवंती इकडे तिकडे बघत तिची ओढणी व्यवस्थित घेत त्याला पाठ करून उभी राहिली. तो पण ती महत्त्वाचं काहीतरी बोलत असेल म्हणून तिची वाट बघत तिच्या पाठीमागेच उभा होता. काय झालं पुढे बोल ना. मंजिरी म्हणाली. हां ते. अवंती तिरकी नजर टाकत ओठांवरून जीभ फिरवत म्हणाली. तो मागे उभा होता त्यामुळे काय बोलत होती तेच विसरून गेली होती. अगं तूच सांगत होती ना तर गण्याचं. मंजिरी तिला आठवण करून देत म्हणाली. हां आत्ता लक्षात येत नाहीये. तो अजून मागून एक इंचसुद्धा हलला नाही म्हणून कपाळावर आठ्या पडल्या होत्या आणि बोलतानाही तिची जीभ का जड झाली म्हणून वैतागली. बरं उद्या काय ठरेल ते मला सांग. बाय. मंजिरीने बोलून फोन कट केला. तिने कानावरचा फोन बाजूला करत मागे वळून त्याच्याकडे न बघताच त्याला क्रॉस करून निघाली. तिचा Attitude बघून त्याच्या भुवया वर उंचावल्या. अवंती. त्याने मागे वळून थोड्या मोठ्याने आवाज दिला. मनाला पटलं नव्हतं. इतका वेळ तो तिच्यासाठी थांबला होता अन ती त्याला इग्नोर करून जात होती. तशी ती जागीच उभी राहिली. त्याने हाक मारल्यावर पूर्ण अंगातून एक विजेची लहर पसरून गेल्यासारखं फील होऊ लागलं. हृदयाची धडधडसुद्धा क्षणात वाढली होती. तो दोन पावलं तिच्याजवळ येऊन उभा राहिला. ती अजूनही मागे बघत नाहीये. त्याने जबडा घट्ट करून हाताची मूठ आवळली. स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवत स्वतःच अजून एक पाऊल पुढे येऊन तिच्यासमोर उभा राहिला. आता तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता आणि तिनेही नजर त्याच्या डोळ्यात रोखली. त्याला रागच आला होता. तो त्याच्या शेड्यूलमधून अर्धा ताससुद्धा देऊ शकत नाही का? मीटिंग शेड्यूल त्याचं गणित तिला कळत नव्हतं म्हणून त्या गोष्टीचा राग आला होता. पाय कसा आहे? तो काळजीने तिच्या डोळ्यात बघून खाली तिच्या अंगठ्याकडे बघू लागला. तिच्या अंगठ्यावर हळदीने पिवळा डाग पडलेला दिसत होता. जखम सुकलेली दिसून येत होती.
तू हळद लावली आहे का? त्याला कन्फर्म करून घ्यायचं होतं म्हणून तिच्याकडे बघत विचारलं. पण तिने तोंडून एक शब्द काढला नाही. तसं तो भुवया जोडून आठ्या पाडून तिच्याकडे बघू लागला. त्याची नजर बघून तिने लगेच नजर फिरवली आणि जायच्या घाईतच होती की त्याने तिचा कोपरा पकडला आणि मागे घेतला. अचानक मागे ओढल्यामुळे ती शॉक होऊन डोळे मोठे करून गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघू लागली. त्याच्या डोळ्यात आत्ता राग दाटून आलेला दिसून येत होता. तुझ्याशी बोलतोय. तो जबडा घट्ट करून चिडून म्हणाला. त्याचं इतकं आपल्यावर चिडून बोलणं आणि हक्क गाजवणे बघून ती थोडीशी ब्लँक झाली आणि कावऱ्याबावऱ्या नजरेने त्याच्या डोळ्यात बघू लागली. पण तरीही त्याचं आपल्यावर हक्क गाजवणं अंगभर काटा पसरून गेला. आत्तापर्यंत तर हसून हसून बोलत होती आणि आत्ता तो समोर आल्यावर तर तोंडून आवाज काढत नाही म्हणून राग वाढत चालला होता. स्पीक. ती अजून शांत आहे म्हणून तो खवळून म्हणाला. तशी ती दचकून एक पाऊल मागे झाली. बिचारी घाबरून गेली. त्याच्या लक्षात येताच त्याने तिचा कोपरा सोडला आणि त्याच्या चिडल्यावर तोच थोडासा चकित झाला होता. ती आपल्याशी बोलत नाहीये याचा एवढा त्याला कसा काय फरक पडला म्हणून स्वतःच्याच वागण्यावर त्याला आश्चर्य झालं होतं.
आणि ती रागाने धुसफुसत त्याच्याकडे बघू लागली. एकतर कोणाच्या दडपणावर जगायची सवय नव्हती आणि ह्याची काय आपल्यावर दादागिरी. माझी इच्छा बोलायचं की नाही, हा कोण मला जबरदस्ती करून बोलायला लावणारा. सॉरी. तो बोलतच होता की. मी बिझी आहे, फ्री झालं की बोलू. ती एका दमात बोलून मोकळी झाली. काय बोलली तिला तिचं कळलं नव्हतं पण हृदय जोरजोरात धडधड करत होतं आणि घसासुद्धा कोरडा पडला होता. आणि तो शॉक होऊन तिच्याकडेच बघत राहिला. ती काय बोलली त्याच्या डोक्यावरून गेलं होतं. तर काय होईल आता प्रेमामध्ये? दोघांचाही इगो मध्ये येत आहे. कसं जुळेल ह्यांचं? कळेल येणाऱ्या काही पुढील भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.